अघई ग्रामपंचायतीच्या भुईशेत विभागातील अनेक पाड्यांमध्ये पाण्याची तीव्र टंचाई, नागरिक दोन दिवसापासून श्रमदानात व्यस्त. अघई ग्रामपंचायतीच्या अंतर्गत येणाऱ्या भुईशेत विभागातील हसनेपाडा, रावतेपाडा, बवळपाडा, कमडीपाडा, जांभूळपाडा, पाचलकरपाडा आणि कळंकपाडा या पाड्यांमध्ये सध्या पिण्याच्या पाण्याची तीव्र टंचाई निर्माण झाली आहे. जुन्या आणि खराब झालेल्या पाईपलाईनमुळे पाणीपुरवठा पूर्णतः विस्कळीत झाला आहे. सदर ठिकाणी तीन इंचाच्या पाईपलाईनचे अंदाजे वीस फूट लांबीचे दहा ते बारा पाईप खराब झाल्याचे निदर्शनास आले आहे. त्यामुळे संपूर्ण विभागातील पाणीपुरवठा ठप्प झाला आहे. ही समस्या लक्षात घेऊन भुईशेत विभागातील नागरिकांनी पुढाकार घेत स्वतः श्रमदान करून दोन दिवसापासून पाईपलाईनचे खोदकाम सुरू केले आहे. नागरिकांनी आपापल्या स्तरावर प्रयत्न करून कामाची सुरुवात केली असली तरी नवीन पाईप खरेदी करण्यासाठी पुरेसा निधी उपलब्ध नसल्यामुळे हे काम सध्या अर्धवट स्थितीत आहे. या पार्श्वभूमीवर संबंधित प्रशासकीय यंत्रणांनी लक्ष घालून त्वरित मदतीसाठी पुढे यावे अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. पिण्याचे पाणी ही मूलभूत गरज असून ती पूर्ण होण्यासाठी शासनाने तात्काळ पावले उचलावीत अशी एकमुखी भावना या भागातील ग्रामस्थ करत आहेत. News reporter Deepak Chande, Mashal news network.
Pipeline खूप जुनी झालेली आहे, कमसे कम पंधरा वर्ष झालेले आहेत आणि पूर्ण पाईप त्याचं गंजलेले आहेत आणि ऐनवेळेवर पाणी टंचाईचे दिवस असून ती पाईपलाईन वारंवार फुटत आहे. तर अ, सरकारकडून निधी अपुरा पडत आहे, त्याच्यामुळं कोणतरी आम्हाला मदत करावी आणि कमसे कम आमचे दहा ते पंधरा पाईप फुटून गेलेले आहेत, तर ही शासनाने दखल घेऊन आणि आमच्यासाठी मदत करावी. कमसे कम दोन हजार लोकसंख्या असून हे सात आठ पाडे आहेत, तर आम्हाला मदत मिळावी ही शासनाकडं नम्र विनंती.